चला आज रविवार, मस्त संडे स्पेशलमध्ये आज बनवतो आहे आपण चिकन बिर्याणी. सुरुवातीला मी बासमती तांदूळ घेतलेले, एक किलो तांदूळ आहे आसपास, आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आणि छानपैकी मस्त आपल्याला चिकन बिर्याणी बनवायची. आणि कांदे घेतलेले आपल्याला उभे कापून घ्यायचे ते आणि मस्त तळून घ्यायचे बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. चांगले ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. आणि मस्त उभे कापून घेतलेले मी. आणि एका ताटात काढून घेते कांदा. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपल्याला कांदा तळायचा आहे मस्त. आणि तेल टाकलेले बघा, आणि कांदा टाकायचा आपल्याला आणि मस्त ब्राऊन तळून घ्यायचा आहे मस्त. त्याला थोडा वेळ लागतो, पण बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी खूप टेस्टी लागते मस्त बिर्याणी. आणि इकडे बघा आता टोमॅटो घेतलेले आहे मी, तीन टोमॅटो घेतलेले आहे, त्याची पेस्ट करायची आपल्याला. इकडे चिकन बघा मॅ मॅरिनेट होण्यासाठी मी अगोदरच करून ठेवलं होतं दह्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे दोन तास अगोदरच मॅरिनेट करून ठेवलेलं होतं दह्यामध्ये, म्हणजे चिकन चांगलं शिजल्या जातं, नरम होतं जास्त आणि पटकन फ्राय केल्यानंतर ते शिजल्या जातं. आणि आता कढईमध्ये टाकलेलं आहे बघा, छान फ्राय करून घ्यायचं आपल्याला, मस्त शिजून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये गरम मसाला पण टाकलेला, खडे मसाले पण टाकलेले. आणि इकडे बघा आता आपण बिर्याणीसाठी आपल्याला बासमती तांदूळ आहे ते सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे. त्यासाठी मोठा पॅन ठेवलेला आहे मी आणि गरम पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे तांदूळ आपण त्याच्यात टाकून द्यायचे. आणि याच्यामध्ये मग खडे मसाले टाकलेले होते, विलायची, दालचिनी, लवंग, मिरे आणि तेजपत्ता आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे एक चमचा.
आणि बघा आता आपले सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले बघा तांदूळ. आणि नंतर बाकीचे आपण टाकल्यानंतर शिजल्या जातात वाफेवर. इकडे बघा चिकन पण मस्त झालेलं आहे. आणि आता आपल्याला बिर्याणी करायची, त्यासाठी बघा तूप टाकलेले थोडंसं खाली आणि मस्त आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे खाली शिजवलेला. आणि मी मस्त केसरचं पण थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी केसर पण टाकलेलं वरून टाकण्यासाठी, म्हणजे कलर पण खूप छान येतो बिर्याणीला आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि बघा आपल्याला आता चिकनचा थर द्यायचा आहे, तो टाकलेला आहे बघा मी. आणि तळलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यावर. खूप मस्त मोकळा मोकळा झालेला आहे बघा भात आपला बासमती तांदूळ. आणि बघा तळलेला आपल्याला कांदा टाकायचा आता त्याच्यावर. मस्त टाकून घ्यायचं आहे बघा तळलेला कांदा. आणि मस्त परत आता त्याच्यावर चिकन टाकायचे आपल्याला. दोन थर टाकून होतील आपले. आणि खूप छान बिर्याणी तयार होते मग चिकन बिर्याणी, एकदम हॉटेलसारखी, जशी आपण बाहेरून आणतो ना तशीच तयार होते. सगळं टाकून घेतलेलं आहे बघा मी याच्यात कढईतलं चिकन. आणि परत तळलेला कांदा त्याच्यावर टाकलेला आहे मी. आता परत भाताचा थर द्यायचा आपल्याला. आणि त्याच्यावर बघा मी केसरचं पाणी पण टाकलेलं. आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला होऊ द्यायची. आणि बघा आपली बिर्याणी तयार झालेली मस्त. आणि एका ताटामध्ये काढून घ्यायची खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. मस्त झाली टेस्टी एकदम आपली बिर्याणी. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, तुम्हाला नक्की आवडेल. मस्त कांदा, लिंबू आणि बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे आपली चिकन बिर्याणी.